नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंखे. बंधनो, DISHA SOCIAL MEDIAच्या माध्यमातून बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार प्रसार होऊन या समाजामध्ये जनजागृती व्हावी आणि समाजाला एक चांगलं उत्तेजन मिळावं ह्यासाठी अनेक वेळा आम्ही ह्या आमच्या चॅनलवरून बुद्धांसंदर्भात किंवा बुद्धांच्या धम्मासंदर्भात बरेचसे काही छोटे मोठे प्रवचन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या ह्या मुंबई, महाराष्ट्र आणि भारतामध्ये वर्षावासाचा हा कालावधी असल्यामुळे प्रत्येक विहार, प्रत्येक वस्ती जी आहे येथे मोठ्या प्रमाणामध्ये वर्षावासानिमित्त धम्मासंदर्भात चर्चा, प्रबोधन किंवा चांगल्या जाणकारांची प्रवचने ही चालू आहेत. समाज आणि समाजातील बरेचसे लोक ह्या गोष्टीला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. कारण ही काळाची वेळ आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला ज्या नागपूर शहरामध्ये स्वतः बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन आपल्या सहपरिवाराला आणि तमाम लाखो बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना ह्या बौद्ध धर्माची दीक्षा देऊन बौद्ध धर्माची पुनर्स्थापना ह्या भारतामध्ये केलेली आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या विश्वासाला प्रतिसाद देऊन आपले सर्वांचे वडील, आजोबा, पंजोबा ह्या बाबासाहेबांच्या बरोबर बौद्ध धर्मामध्ये विलीन झालेले आहेत, बौद्ध धर्माचे पाईक झालेले आहेत. आणि त्याच्याच माध्यमातून आज जो आपला समाज आहे की बौद्ध समाज जो आहे तो प्रामुख्याने वैचारिक, आर्थिक आणि सामाजिक हे चांगलं परिवर्तन झालेलं आहे. आणि आज की दखलपात्र समाज म्हणून ह्या भारतामध्ये एक ओळख झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा समाज म्हणजे हा दखलपात्र समाज ह्या भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये त्याची ख्याती पसरलेली आहे. आणि सर्व क्रेडिट आणि सर्व उपकार हे बाबासाहेबांचे आहेत, ते कुणालाच नाकारता येणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या धम्मक्रांतीला दिवसांदिवस गती बाबासाहेबांचे सहकारी जे होते किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे दस्तूरखोद जे पुत्र होते भैयासाहेब आंबेडकर, त्याने त्यांच्या पत्नीने आपले हयात ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतिम स्वप्नाचं पूर्तता करण्यासाठी घालवलेले आहे. आणि त्यानिमित्ताने आज बाबासाहेबांचं परिवार जे आहे तेही आपल्या आपल्या परीने चांगल्या पद्धतीने बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार आणि जास्तीत जास्त बुद्धमय भारत कसा होईल ह्या विषयाशी निगडीत राहून आपलं दैनंदिनी जीवन जगत आहेत आणि त्याला समाजही चांगला सहकार्य देतो आहे. कोण आर्थिक, कोण सामाजिक, तर कोण आपला सहभाग म्हणून देत आहेत आणि त्याचं चांगलं रूपांतर आज या भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये होत आहे. गेल्या वर्षी दक्षिणेमध्ये कर्नाटकमधून 2 लाख लोक ह्या बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीवर येऊन धर्मांतरित झाले. आज उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, राजस्थान, पंजाब या बऱ्याचशा प्रांतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीला दाद म्हणून प्रत्येक वर्षी लाखोच्या संख्येने ह्या देशातला तळागाळातला जो छळला पिळला शोषित झालेला जो समाज होता तो बौद्ध धर्मामध्ये येत आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्या आपल्या समूहामध्ये, समाजामध्ये, आपल्या आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये बौद्ध धर्माची जी वेल आहे ही रोवत आहे, फुलवत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला चांगला सहभाग देत आहेत, बाबासाहेबांच्या स्वप्नाला कुठेतरी दाद देत आहेत. बंधूंनो, बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला 14 ऑक्टोबर 1956 हा दिवस जो धम्मदीक्षेचा जो नागपुरात साजरा केला आणि तो दिवस म्हणून आपण ह्या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या ताकदीने धम्मचक्र परिवर्तन दिन हा आपल्या आपल्या वस्तीमध्ये, आपल्या विहारामध्ये किंवा आपण राहतो त्या गावामध्ये आपण जोमाने करत आलेलो आहोत आणि करत आहोत. अलीकडे एक चांगलं त्यामध्ये एक ॲड झालेलं आहे की जिथे तिथे जे वर्षावासाचे जे कार्यक्रम आहेत ते वर्षावासाचे कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मला वाटतं बरीचशी विहारं किंवा बऱ्याचशा संस्था संघटना त्याचं जे एंड म्हणजे ज्याला आपण म्हणतो की शेवट, आपण ज्याला तो आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त करत आहोत या भारतातले बौद्ध. हा एक पायंडा चांगला आपण स्वीकारलेला आहोत. वर्षावासाच्या 3 महिन्यातून आणखी अर्धा महिना एक वाढतो आहे, म्हणजे 3.5 महिने आपल्याला चांगलं लोकांपर्यंत बुद्ध किंवा बाबासाहेबांना हवे असलेला बुद्ध किंवा बाबासाहेबांना हवी असलेली जी चळवळ समतेची, मानवतेची, बंधुत्वाची, ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आता बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या धम्मदीक्षेसंदर्भात तो दिवस साजरा करण्याच्या बाबतीतही थोडासा काही लोक निष्कारण मतभेद करण्याचा प्रयत्न करत आहेत. बाबासाहेबांनी दीक्षा घेतली, तुमच्या आमच्या बापदादांना दिली, ती तारीख होती 14, ख्रिस्त कॅलेंडरप्रमाणे ती 14 तारीख होती, परंतु भारतीय तिथीप्रमाणे त्या दिवशी विजयादशमी होती. आणि बाबासाहेबांचा मेन उद्देशच विजयादशमीचा होता. त्याच्या मागचं कारण असं आहे की तथागत बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अनेक वर्षांनी जवळजवळ ह्या बौद्ध धम्माच्या विरोधकांनी या धम्माला चारी बाजूने घेरून भिक्षूंच्या हत्या किंवा धम्माचे जिथे ते अनुयायी असतील त्यांचा पाडाव करून किंवा त्यांची मानसिकता बिघडवून आपली आपली संस्कृती लादवण्याचा प्रयत्न केला. परंतु सम्राट अशोक, महान सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर बौद्ध धम्म घेतला, बुद्धाला शरण आले, बुद्धाच्या धम्माला शरण आले आणि बुद्धाच्या संघाला शरण आले. आणि जवळजवळ आशिया खंडाचा परिपूर्ण जो भाग आहे, आजचा जो आशिया खंड आहे त्या जवळजवळ संपूर्ण भागामध्ये सम्राट अशोकाची राजवट होती किंवा आसपासच्या देशामध्ये त्यांच्या सल्ल्याची किंवा त्यांच्या अधिकाराची राजवट होती. तिथे तिथे बुद्ध धम्माची पाळंमुळं रुजवली ज्या सम्राट अशोकाने. आणि बुद्धाच्या धम्मामध्ये आणि धम्माच्या इतिहासात एक मोठं स्थान, त्या इतिहासात एवढं मोठं स्थान त्यांनी आपलं निर्माण केलेलं आहे की सम्राट अशोकांना आता 2000 वर्ष जवळजवळ त्यांचं महापरिनिर्वाण होऊन झाल्यानंतरही आजही की जे जे देश आहेत, आज जरी ते ह्या महाजंबूद्वीपात नसतील, म्हणजे भारतवर्षात नसले, भारत देशात नसले, तरी भारत देशाच्या ज्या शेजारी आहेत, मग नेपाळ असो, तिबेट असो, थायलंड असो, भूतान असो, श्रीलंका असो, कोरिया असो, मंगोलिया असो, किंवा आजचं आपण ज्याला एकदम खतरनाक असं ज्याला म्हणतो अफगाणिस्तान असो, अशा अनेक ठिकाणी भगवान बुद्धाचा धम्म, भगवान बुद्धांच्या वेगवेगळ्या अस्तित्वाच्या ज्या स्मृती आहेत त्या जतन करण्याचं काम केलं आणि ते आजही ह्या जगापुढे एक ऐतिहासिक रूपाने भगवान बुद्ध जो उभा करण्याचं मोठं श्रेय जे सम्राट अशोकाने जे केलेलं आहे आणि त्या सम्राट अशोकांची जी धम्मदीक्षा आहे त्या सम्राट अशोकांची धम्मदीक्षा ही विजयादशमी दिवशी झालेली आहे. आणि तो विजयादशमीचा दिवस सम्राट अशोकाने जिथे ते बौद्ध धम्म पसरवला, या भारताच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये तिथे तिथे या सम्राट अशोकांच्या ऐतिहासिक धम्म दीक्षेचा जो कार्यक्रम आहे तो जगाच्या इतिहासात आहे. आणि तोच दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोका विजयादशमी म्हणून आपल्या धम्मदीक्षेला अनुसरलेला आहे. हे लक्षात घेण्यासारखं आहे. त्याला बगल देणं आणि एक्स्ट्रा काहीतरी शहाणपण करणं हे चुकीचं आहे आणि ते समाजाने करू नये. बाबासाहेबांचं मेन ध्येय जे होतं की बाबासाहेब आंबेडकरांचं त्यावेळेचं तुम्ही जर भाषण ऐकलात धम्मदीक्षेच्या मंचकावरलं, तर बाबासाहेब सरळ म्हणतात की आज अशोका विजयादशमी आहे, जगाच्या इतिहासातला सुवर्ण अक्षराने लिहिलेला इतिहास की जे आज सम्राट अशोकाने राजत्याग करून धम्म स्वीकारलेला आहे, बुद्धाशी विलीन झालेले आहेत, बुद्धाच्या धम्माशी लीन झालेले आहेत आणि त्या दिवसाचं महत्त्व हे आजच्या याला आहे. आणि म्हणून आता लवकरच ह्या 15-20 दिवसामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन अर्थात अशोका विजयादशमी येते आहे. त्या अशोका विजयादशमीचा हा दिवस हा बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मचक्र प्रवर्तनाचा दिवस आहे. तुमच्या आमच्या आजोबा पंजोबांनी बाबासाहेबांच्या शब्दावर, पावलावर, बाबासाहेबांच्या कार्यावर विश्वास ठेवून ही विजयादशमीचा दिवस जो स्वीकारलेला आहे तो दिवस सर्वांनी जास्त अतिधम्ममय म्हणून उत्साहित पार पाडावा. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मदीक्षेलाही आपण अभिवादन करतो. धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून पण आपण अभिवादन किंवा पंचांग प्रणाम करतो. आणि सम्राट अशोकांच्याही, महान सम्राट अशोक जे आहेत की जगात आज ओळख आहे त्यांची, तर त्या सम्राट अशोक जे आहेत त्यांनाही मानवंदनेचा तो दिवस आहे. तेव्हा कुणीही इकडले तिकडले काय तर्क वितर्क करू नका, ही आमच्या DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने तुम्हाला विनंती आहे. आणि जास्तीत जास्त इथले जे नेते आहेत, प्रवचनकार आहेत, इथले गायक कलावंत आहेत, कवी आहेत, गीतकार आहेत, त्यांनी जास्तीत जास्त बुद्धाच्या धम्माचं बुद्ध वंगो जे आहे की बुद्ध वाणी आहे की जी बुद्धाने ज्या आपल्या वाणीतून या उभ्या जगाला संबोधित केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, त्या मार्गदर्शनाचं जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा अशा दृष्टीने प्रत्येक वक्त्याने प्रवचनं द्यावी, नेत्यांनी भाषणं द्यावी, गायकांनी गाणी गावी किंवा कवीने तसं काव्यलेखन करावं ही अपेक्षा बाळगतो. आणि DISHA SOCIAL MEDIA परिवाराच्या वतीने ह्या वर्षीच्या विजयादशमी दिवस जो आहे, धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, सम्राट अशोक, बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून हा विजयादशमीचा जो दिवस आहे किंवा जी कृती आहे ती जास्त जास्त जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचवण्याची निशंक निस्वार्थपणे तुम्ही आम्ही ती भूमिका बजावूया आणि स्वीकारूया. तर खऱ्या अर्थाने आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत असं म्हणून घ्यायला बरं वाटेल. नमो बुद्धाय, जय भीम.